आज प्रदूषण महामंडळाच्या विरोधामध्ये भारतीय दलित पॅंथर महिला शहर अध्यक्षा राधाताई भोसले या सकाळी साडेदहा पासून ओम साई स्टील कंपनी यांच्या प्रदूषणामुळे या जालनामध्ये अनेक नागरिक आजारी पडत आहेत. दूषित पाणी आणि धुरामुळे अनेक नागरिकांची चेहरे काळवंट झाली आहेत आणि या ठिकाणी भारतीय दलित पॅंथर महिला आघाडीच्या वतीने राधाताई या ठिकाणी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. या स्टील कंपनीने आपलं प्रदूषण मुक्त करावं या अनुषंगानं हे आमरण उपोषण चालू आहे. परंतु जिल्ह्याचे प्रदूषण अधिकारी जाणीवपूर्वक एम I D C मधील जे काही कारखानदार आहेत यांच्या संगनमताने या कारखान्याचे दूषित परिणाम नागरिकांना भोगावे लागत आहे आणि म्हणूनच आज या ठिकाणी सकाळी साडेदहा पासून हे आमरण उपोषण चालू आहे. गेल्या दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी प्रादेशिक प्रदूषण अधिकारी संभाजीनगर या कार्यालयाला अधिकाऱ्यांशी बोलून या मागण्यांचं निवेदन दिलं, परंतु जाणीवपूर्वक प्रादेशिक प्रदूषण अधिकारी हे जाणीवपूर्वक जालना जिल्ह्याचे जिल्हा प्रदूषण अधिकारी यांना पाठीशी घालत आहे. आणि म्हणूनच आज महिला या ठिकाणी उपोषणाला बसली असताना प्रादेशिक प्रदूषण अधिकारी यांना लाज वाटायला पाहिजे की या ठिकाणी महिला उपोषणाला बसली असताना या ठिकाणी सरपटणारे प्राणी जर या ठिकाणी त्यांना चावा घेतला आणि यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर भारतीय दलित पॅंथर तुमचं नरडं फोडल्याशिवाय राहणार नाही, असा इशाराही भारतीय दलित पॅंथरच्या वतीने आज या ठिकाणी मी प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्याला देत आहे. तात्काळ या उपोषणावर कार्यवाही झाली पाहिजे अशी मागणी प्रदूषण अधिकारी संभाजीनगर यांच्याकडे मी करत आहे. आपण तात्काळ लक्ष घालून संबंधित कारखान्याला नोटीस बजावून त्यांच्यावर कार्यवाही करून तात्काळ हे उपोषण या ठिकाणी थांबवावं, नसता आपल्या कार्यालयासमोर आपल्या तोंडाला काळ लावल्याशिवाय भारतीय लढाऊ पॅंथर हे राहणार नाही, असा इशाराही या ठिकाणी भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं मी देत आहे.